काय मग मैत्रिणी, सनसूद येत आहेत, तुम्हाला पण असं छानपैकी रेडी व्हायचं ना? चला तर मग हा व्हिडिओ पूर्ण बघा. आधी फेस क्लीन करून झाल्यावर मी मॉइश्चरायझर लावलं. मॉइश्चरायझर लावणं कंपल्सरी आहे मेकअपच्या आधी. तुमच्याकडे जे असेल, जे तुमच्या स्किनला सूट होईल ते लावायचं. त्याच्यानंतर लिप्सवर पण वॅसलिन वगैरे लावू शकता आणि माझ्याकडे जे हिमालयाचं होतं मॉइश्चरायझर लिप्सचं ते मी लावलं. त्याच्यानंतर मी प्रायमर लावलं. प्रायमर लावल्यावर मग मी माझं ऑरेंज कलरचं कन्सिलर घेतलं. ज्यांना डार्क स्पॉट आहेत, अंडर आईजला ब्लॅक म्हणजे ब्लॅक आहे, त्यांना कंपल्सरी ऑरेंज कलरच्या कन्सिलरनी कवर करावं लागतं. त्याच्यानंतर त्याच्यावर एक शेड माझ्या फेस टोनचा जो एक शेड डार्क असेल कन्सिलर ते घेतलं आहे मी आणि त्याच्याने पण ऑरेंज कलर हाईड करून घेतला आहे, जेणेकरून ऑरेंज ऑरेंज मग नंतर फाउंडेशन लावल्यावर दिसणार नाही. असेच व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, कमेंट करा. त्याच्यानंतर स्पॉन्जनी व्यवस्थित मी ते मर्ज करून घेतलं. त्याच्यानंतर हे फेवरेटवाला माझं फाउंडेशन आहे, अगदी लाईट वेट आहे आणि एकदम पॉकेट फ्रेंडली आहे. बघा, लगेच आपला स्किन ग्लो करते, प्लस त्याच्यामध्ये SPF पण आहे. व्यवस्थित स्पॉन्जनी आपल्या पूर्ण ऑल ओव्हर स्किनला लावून व्यवस्थित आपण मर्ज करून घ्यायचं स्किनमध्ये, जेणेकरून कुठेच आपल्याला असं टॅपिंगचं हे नाही दिसणार. आणि नंतर मी अंडर आईजला कॉम्पॅक्टनी कवर केलं, कारण तिथे लाईन्स नाही होणार, असं लाईन नको यायला म्हणून. आणि नंतर मी लिपस्टिकनीच माझं ब्लश क्रिएट केलं आहे. जशी आई लहानपणी आपल्याला करायची ना लिपस्टिकनीच आयशॅडो आणि ब्लश, तसंच मी केलं आहे, कारण मला जास्त प्रोडक्ट वापरायला आवडत नाहीत. त्याच्यानंतर मी कॉम्पॅक्टनी मग पूर्ण फेस सेट केला आणि मग मी फेसेस कॅनडाचं माझं मेकअप फिक्सर मारलं, जेणेकरून माझा मेकअप फिक्स होईल. कारण उन्हाळ्या गणपती येतात, तर गणपतीत माहिती आहे कामं करायला लागतात आपल्याला, कोण बसून नाही ठेवत, त्याच्यामुळे मेकअप आपला विस्कटू शकतो, म्हणून मी मेकअप फिक्स केला. आणि नंतर मार्सचं फाउंडेशन बोलते आहे मी, आयशॅडो घेतला आणि ऑरेंज कलर आणि थोडासा ब्राऊन शेड घेतला आणि ऑल ओव्हर लीड माझ्या लावून घेतला आणि वरती असं थोडंसं आपण स्प्रेड करायचं, जेणेकरून कुठेच लाईन नाही दिसणार आयशॅडोची, अशी व्यवस्थित छान दिसेल स्मजिंग केलेलं. आणि मग त्याच्यामधूनच एक हायलायटेड आयशॅडो घेतला आणि मी डोळ्याच्या मधोमध लावला आहे बरोबर आयबॉलवर. मी जास्त मेकअपचे शब्द वापरत नाही आहे, जेणेकरून सर्वसाधारण महिलांना पण समजतील. नंतर फेसेस कॅनडाचं माझं काजळ प्लस लायनर घेतलं, त्याच्याने एक लाईन मारली छोटीशी आणि मग त्याच्या पाठीमागे आहे ना स्मजर पण आहे, त्याच्याने मी स्मज केले आणि व्यवस्थित छानपैकी स्मोकी आयलायनर क्रिएट केलं आहे. तुम्ही पण असं सोप्या पद्धतीने अगदी स्मोकी आयलायनर क्रिएट करू शकता. आणि त्याच्यानंतर मी लिपस्टिक लावली, मस्कारा लावला आणि असा छान छान गोड गोड माझा लुक क्रिएट केला. ज्यांना पण मेकअपचा व्हिडिओ पाहिजे असेल अजून, त्यांनी मला कमेंटमध्ये सांगा, मी मोठा व्हिडिओ बनवेन मेकअपचा. हा छोटूसा आहे, त्याच्यामुळे मला खूप घाईघाईने बोलावं लागतं आहे. आणि अशा प्रकारे माझा लुक संपला आहे, संपला आहे म्हणजे क्रिएट झाला आहे. Bye bye, take care.